अकोले तालुक्यातील आदिवासी भागात शेतकऱ्यांसाठी आधुनिक स्ट्रॉबेरी लागवड प्रशिक्षण, शाश्वत शेतीकडे महत्त्वाचे पाऊल. अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचे मार्गदर्शन करण्यासाठी आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी रणद रंधा येथे ASK foundation Mumbai पुरस्कृत व बायफ संस्था नाशिक संचलित समृद्ध किसान प्रकल्पांतर्गत विशेष प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. या प्रशिक्षणात बायफ संस्थेचे प्रकल्प समन्वयक राम कोतवाल यांनी शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरी लागवडीचे संपूर्ण तंत्रज्ञान, योग्य हंगाम व जातींची निवड, गादी वाफे, ठिबक सिंचन, मल्चिंग पेपरचा उपयोग, पाणी व खत व्यवस्थापन, रोग नियंत्रण, काढणी व विक्री व्यवस्था याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात ASK फाउंडेशनचे प्रोजेक्ट मॅनेजर अरुण बांबळे यांनी गाव विकासासाठी लोकसहभागाचे महत्त्व स्पष्ट केलं, तर बायफचे प्रकल्प प्रमुख विष्णू चोखंडे यांनी प्रकल्पाविषयी माहिती दिली. मोठादेव ग्रामविकास समितीचे पदाधिकारी, ग्रामविकास अधिकारी तसेच बायफचे अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला बचत गटातील महिला व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. या कार्यक्रमाचे नियोजन ASK फाउंडेशनचे सहाय्यक उपाध्यक्ष सिद्धार्थ आयर, मुख्य कार्यक्रम व्यवस्थापक श्री प्रदीप खोसे व वरिष्ठ कार्यक्रम व्यवस्थापक श्री सुरेश सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. सूत्रसंचालन मधुकर पेटकर यांनी केलं, तर आभार सरपंच सुंदरलाल भोईर यांनी मानले. या उपक्रमातून आदिवासी भागातील शेतकऱ्यांना नव्या तंत्रज्ञानाची ओळख झाली असून शाश्वत शेती व आर्थिक उन्नतीचा मार्ग अधिक भक्कम होणार आहे.